नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. दर्यापूर येथे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा भव्य नागरी सत्कार. Vidarbh Raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. आमचे दर्यापूर तालुका प्रतिनिधी ग्रामीण अनिल तायडे यांनी दिलेल्या खास माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी खासदार बळवंत वानखडे, यशोमती ठाकूर व अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख या तिन्ही नेत्यांचा दर्यापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडला. दर्यापूर काँग्रेस कमिटी व कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी संयुक्तरित्या केलेल्या समारंभाकरिता तालुक्यातील काँग्रेस नेत्यांसह शेकडो नागरिक उपस्थित होते. खासदार महोदय दर्यापूर नगरीत दाखल होताच विविध ठिकाणी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भव्य सभागृहात फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य स्वागत करण्यात आले. नेते मंडळी व्यासपीठावर विराजमान होताच दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांनी खासदार बळवंत वानखडे यांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे, उपसभापती राजूभाऊ कराळे यांनी सुद्धा खासदार महोदय यशोमती ठाकूर व बबलू देशमुख यांचा सत्कार केला. या प्रसंगी बाजार समिती व काँग्रेस कमिटीच्या वतीने भव्य पुष्पहार सत्कार मूर्तीच्या गळ्यात घालून सत्कार करण्यात आला. त्यानंतर दर्यापूर तालुक्यातील सेवा सहकारी सोसायटीचे संचालक मंडळ, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व मापारी अडते व हमाल यांनी सुद्धा सत्कार मूर्तींचा सत्कार केला. या प्रसंगी तालुक्यातील असंख्य काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
मागा सर का मागे या थोडे, मागे या, मागे या, मागे या, मागे या.
ते प्रसिद्धी आम्हा लोकांना करतायत, पण ते एकदम चीप परिस्थिती, अशी परिस्थिती. त्या हिशोबानं हे हिरोईन प्रकाश होतात आले आणि ज्यासाठी आपण लोकांना तिला निवडून दिलं होतं, आपणच निवडून दिलं होतं, आपल्या भरोश्यावरच निवडून आली होती. पण त्या पाच वर्षात भूमिपूजन केले, पण आता जाऊन पाहिलं पूर्ण लोकसभा मतदारसंघात मला वाटतं पाच पर्सेंट भूमिपूजन उद्घाटन चालू नाही आहे.
एक छोटीशी उणीव आहे, छोटीशी उणीव आहे म्हटलं. महाविकास आघाडीचा घेतला असता तर अजून मजा आली असती, असं माझ्या मनातली गोष्ट मी बोलते. जो जो सेक्युलर आहे, जो जो सर्वधर्म समभावाचा आहे, जो जो संविधानाचा पाईक आहे, त्या सगळ्यांचा लाड काँग्रेस पक्ष करते आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत करते. म्हणून बळवंत दादा, माझी तुम्हाला पण विनंती आहे, किती घाण बोलले ते तुमच्याबद्दल, खालच्या दर्जावर जाऊन ते तुमच्याबद्दल बोलले, माझ्याही बद्दल खालच्या दर्जावर जाऊन बोलले. आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांवर आजही ते खालच्या दर्जावर जाऊन बोलतात आणि सन्मान्य राहुलजी गांधीवर देखील खालच्या दर्जाचं बोलतात. अशा लोकांसोबत आपण शेकहँडही नाही केला पाहिजे. काय गरज?
जिल्हा परिषदेचा सदस्य झालो, पुन्हा जिल्हा परिषदेचा सभा सदा सदस्य झालो आणि सभापती झालो. कृषी उत्पन्न बाजार समितीचा, याच कृषी उत्पन्न बाजार समितीचा बांधकाम सभापती सुद्धा राहिला. पंधरा पंधरा ते सतरा वर्ष या बाजार समितीचा संचालक म्हणून काम केलं. फक्त काही उपसभापती पदच भेटलं नाही. उपसभापती पद असं झालं की तीन वेळ झालं, तीन वेळ हुकलं. ते तीन वेळ हुकलं, त्याची गंमत सांगतो. पहिल्या वेळेस दादासाहेब गवळी उभे राहणार होते म्हणून तालुक्याचे अध्यक्ष बाळासाहेब वानखडे होते. मग लोकांनी सांगितलं की बाबा बाळासाहेब वानखडे अध्यक्ष आहे आणि मग दादासाहेबांची निवडणूक आहे आणि त्यांना फरक पडेल, मग तुम्ही राहू नका, है ना.
दर्यापूरवासियांचा, दर्यापूर तालुकावासियांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. त्याबद्दल सर्व दर्यापूर तालुकावासियांचे मी मनापासून आभार मानतो.
तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. ज्या पद्धतीनं बळवंतरावला आमदार करण्यासाठी आपण सहकार्य केलं, त्याच पद्धतीनं बळवंतरावला खासदार करण्यासाठी आपण मेहनत घेतली, परंतु आपण कुठेतरी कमी पडलो. आपला जो लीड पाहिजे होता तो लीड आपला कमी झाला, कारण की या तालुक्यामध्ये पैशाचा एवढा महापूर झाला की तो रोखणं शक्य झाला नाही. आपल्या उमेदवाराकडे पैसा नसल्यामुळं आपण ते काम करू शकलो नाही. आपल्याला जी मतं मिळाली हे सर्व प्रामाणिक कार्यकर्त्यांची, सर्व प्रामाणिक जनतेची मतं मिळाली आणि हीच मतं आपल्या कामाची आहेत.